जरा भारी घोडा भारी.
चला बाई, जरा बारीक हो द्या, बारीक हो द्या. एक साथ शुरू करूंगे, शुरू करो.
हा वा वा. अरे जोडीदार,
म्हणण्याचा विचार म्हणले महाराज.
तुम्हाला माहिती बराच वेळ झाला या ठिकाणी जागरण गोंधळ सुरू झालं आहे की
हा बरोबर आहे, जागरण गोंधळ सुरू झाला नाना, बरोबर आहे. ज्या ठिकाणी गण त्या ठिकाणी सवाशीन, ज्या गणाला
त्या ठिकाणी सवाशीन सवाशीन नाही त्याची फार
फार बेजारी म्हणजे घरामध्ये येडी वाकडी आंधळी पांगळी कशी होण्या सवाशीन पाहिजे.
सवाशीन पाहिजे.
ज्या गणाला सवाशीन नाही नाना त्या गणाची लई परेशानी.
हा काय काय होतं
एखाद्या गणाची सवाशीन पंचमीला माहेराला त्याला जाऊ द्या भाऊबीजीला, आणि मग त्या गणाची परेशानी पावा.
एखादी बाई जर माहेराला गेली तर गणाची परिस्थिती काय काय होतं?
त्या गणाची काय साधी परेशानी का? आतरून तसंच पांघरून तसंच, चहाची पत्ती तीच उकळायची तीच प्यायची, हा कपड्याच्या घड्या घालायची वर पायान लोटीत अशा.
भांडी घासायची वर तसं का होते का
आणि तीन बार बस स्टँडवर जाऊन पाहतो या गाडीने येते का त्या बसने येते.
मग त्याची काय साधी परेशानी का?
खरंच काय
त्याच्यामुळं घरामध्ये येडी वाकडी कशी पाहिजे सवाशीन पाहिजे.
सवशीन पाहिजे. एक काम करा.
आता तुम्ही एक काम करा, आपण तिघ चार तीन चार जण आरडत होतो आपण, तीन तास झाले आपल्या तोंडाकडे कोणी पाहिना.
हा कवाची आळतो खरंच बाई ना
पंचायत आपल्या या दोन सवासणी आल्या, सवासणी मंडप मध्ये आल्या नाही तर तुम्हाला सांगतो ना ना ड्युटीवाल्याची नजर खाली पडणार, नुसता टाका मका पाहतो मुरळीकडे आपल्या तेल घाल्या.
सवसनी मंडपात आल्या. हा हा तेल घाले का?
अरे आपल्या मेव नाही का आजचा दिवस.
हम्म मेव नाही मेव ना बरं आले आले तुमचा मोबाईल नंबर मागवतो.
ए माझा कशाला?
हा विचारा त्यांना मागितलं का? हा म्हणा
अय दाजी, अय दाजी, होय.
म्हणले नाही का तुम्ही? होय हा मग मागितलं, पण मी म्हणला त्यांचा टावर रेंज धरीत नाही आता.
ए
नाही मागितला पण सकाळी घरातले भांडे बाहेर येतील बरं का?
आणि नाही काय नाही त्यांना माहिती आहे ते.
नाही का?
म्हणून ना सवासणी आलेले आहेत,
हा सवसनी आले जायचं आणि दोन शब्द बाई संग बोलायचे.
जायचं आणि सवासणीला बोलून घ्यायचं,
हा तू जायचं बाईला आणि देवाला बाईला बोलून घ्यायचं.
जायचं आणि सवासणीला बोलून घ्यायचं, बरोबर आहे. आता जाऊ का सकाळी जाऊ?
एक काम कर ना, दोन चार शितोडी येऊ दे,
हा शितोडे नको कसे काय लगेच जातो, लगेच जातो ना विचारून घेतो त्यांना कुणी कोण आल्या कुणी.
मग जा लवकर पटकन. हा जा लवकर. काय म्हणे ती बाई?
हा बाई घरी नाही त्या सध्या, बचत गटाचे साहेब आले ते हप्ते भरायला गेल्यात.
बाई काय म्हणे? काय म्हणे? काही हप्ते भरायला गेल्या. जा लवकर पटकन.
गेलोच नाही ना अजून इथंच ना.
बोलला का बाईला?
हा नाही नाही का अजून गाडीला किकच नाही आणली, लगेच चाललो.
बोलला का? जा लवकर पटकन.
नमस्कार वहिनी. अयो अयो तुम्हीच होत्या काय? तसा नाही धोका झाला मला.
कशाचा
मला वाटलं बाया माणसाच्या काय कोण, मला वाटलं बाया माणसाच्या काय कोण त्या.
काय नालाय का? बाईला बोला सांगितलं तुला, मला नाही.
माझी चुकी कशामुळे झाली? या तुमच्या गाऊनमुळे झाली.
नालाय का कायचं गाऊन ए थंडी राहायचा पोशाख
हे संध्याकाळी कोण घालून आले तुम्ही असं? हे महिला मंडळ घालतात सिटीमध्ये गाऊन. राहू दे राहू दे राहू दे, ते घालते. आता तुम्ही फॅशन घेतली काय कोणती आता?
काय
नका नका राहू दे. आले बाया माणसं बदली ते काय आले.
जा लवकर पटकन.
नमस्कार वहिनी, नमस्कार.
अहो नमस्कार बोला ना.
नमस्कार वहिनी, नमस्कार.
नमस्कार म्हणला ना.
कोण्या गायचे आपण?
नालाय का?
कोण्या गायच्या कोण्या
कोण्या गावाच्या म्हणना?
कोण्या गावाच्या म्हणलं तुम्हाला?
अहो आम्ही संभाजीनगरचे आहेत.
तुम्ही दोघी बी संभाजीनगरचे आहे असं का?
हा हा हा.
आणि बराच उशीर झाला हो वहिनी यायला.
असं कसं असतं माहिती का?
हा ते माईकवाला सुद्धा तुम्हाला पिऊन बिघडलं पाहिजे. तुम्हाला शिट्ट्या हाणा लागला आता लोक शिट्ट्या हाणीत नव्हतं ते.
अहो आम्ही जर म्हणलं संभाजीनगरचे आहेत.
असं आहे का?
हा.
एकल्या झाल्या, बराच उशीर झाला यायला.
नाही दोघी जणी. आता कसं असतं बाबा माणसाला वेळ लागत असतो तुमच्या आणि सकाळ पॅन्ट घातला का निघाले.
बरोबर आहे. गडी माणसाला काय काळी पिळी लटकला का निघाला.
बरोबर आहे.
बा माणसं मग राडे असते.
काय राडे?
लय भारी असते तो.
सकाळीच उठायचं, सडा सारून करायचं, दोन चार लेकरं असतात, एकाला चहा लागतो, एक म्हणता मम्मी मला शी आली, एक म्हणता माझ्या नाकातून शेंबूड आला.
बर. हा हा मग रे लय परेशानी असती,
मग त्या बाईची काय साधी परेशानी नाही. आणि इकडून तिकडून लेकराचं आवरत नाही तर लगेच नवरा म्हणतो मला आंघोळीला पाणी टाक, त्याला पाणी देत नाही तर झाला का चहा बायकोला.
लेकराचं आवरत नाही. बरोबर आहे. कोणाला म्हणतो?
आणि पुन्हा लगेच चहा घेऊन मारुतीच्या मंदिरात दर्शनाला गेला, तिकडून बाहेरून आला, लगेच पुन्हा बायकोला काय म्हणणार, झाला का नाही का स्वयंपाक?
असं म्हणतो. गेला. हा काय म्हणतो?
तुम्हाला नवरा वेळे नेपाळी नाकाच्या.
तू या बाईचा नवरा आहे नालायक. बाईचा नवरा आहे का?
आणि मग काय तू होतो का तू होतो का वय रे? मला म्हणतो तू होतो का मग तू होतो का वय? अरे तू नाटकात सुद्धा नवरदेव व्हायला की नाही.
हाच का?
हा
अय
लय येड्यावानी केलं त्यानं.
जाऊ द्या वहिनी, त्याला बोलायचं ना रे.
नाही बाई ना माझा नवरा चिचकुळ्या बिहांब्या.
कोणाचा कोणा तुमचा?
हा
मा काय नाही बा, तुमच्या मनात असलं तर मला काय.
माझ्या मनात आहे ना आलाय का?
वहिनी एकलेच आल्या?
काय नाही माझी मम्मा पण आली.
पहा बाईचा मामा सुद्धा आलाय.
अरे मामा रे बावळट.
मम्मा म्हणजे आई.
अरे मम्मा माझी आई असती.
मम्मा म्हणजे आमच्याकडे लहान लेकरं पाण्याला म्हणतात, पाण्याला.
विचार बरं दाजीला, दाजीला विचार,
हा आता ह्यो दाजी तुमचा मेकअप पाहून खरंच माय कोण बोलन का?
विचारून बघ ना एखादा शब्द, एखादा शब्द विचारून बघ.
हा त्या आल्यापासून तिथे फाउंडेशनच्या वासानं गरज झाला दाजी.
दोनदा चक्र मारलं म्हणजे आवडलं का नाही तुमचं?
फाउंडेशनच्या वासात चांगल्या चांगल्या धोका होय.
इकडं कुठं
तिकडे फाउंडेशन नाही, तिकडे वंगण आहे.
मग
हे बावळट.
बरं बाय जाऊ द्या वहिनी.
काय देऊ का आवाज?
हा घ्या पटकन मम्मीला बोलून. हा मम्मीला बोलून घ्या पटकन दिशी.
बर ए मम्मी ग, जावय पाहुणा आला.
हा जा वय पाहुणा आला मग तू जा
बाय.
इकडं एका दांड्यातला खाली पाडी ना
म्हणून पाय बरं.
ए
ये मागे ना.
नाही नाही आता नाही, आता कशाला काय दारात येणार नाही बोललं गेलं आता, लगेच लगेच येणार नाही म्हणलं.
काय काय म्हणला? असं म्हण ना.
हा
जावय पाहुणा आला. हे कोणची भाषा हो तुमची?
नाही म्हणलं जावय, मी तुमच्या गावचं जावय नाही वय.
हो आहेत ना.
आणि मग मी त्याच्यामुळेच म्हणलं जाव.
देऊ का आवाज?
हा
असं मोकळं बोलायचं मग मला कळतं.
मला बोलायचं गुताडच गुताड बोलायचं ना ते मला.
ए मम्मी ग, पप्पा आले.
पप्पा आले म्हणा.
मला पप्पा नाही का?
तू पप्पा होय रे, काय घामल्या वानाचा तू पप्पा होतो होय रे. नाही दादा पटकन बोलून घ्या बरं.
हा ए मम्मी काय ग? हे बाबा काय म्हणतो?
मम्मी इधर ये ना देव.
ए
हा नमस्कार मामी, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुम्ही यांच्या मम्मी आहेत का?
हो ना, हर्सुल मध्ये होते.
कवा आले सुटून?
आरसूरला होती ते नालाय का?
ट्रॅफिक मध्ये गुतल्या नव्हत्या का?
मग असं म्हणणं का तिकडून
<laughs>
ए
ट्रॅफिक मधून कधी सुटले असं म्हण.
नाही मी म्हणलं मग मला बोलूच तर तुम्हाला दम आहे का?
आम्हाला निघत हो का?
हा मी त्याच म्हणलं कवा शिक सुटल्या ट्रॅफिक मधून.
हा, ती माझी मुलगी, मी तिची आई.
हा ही कोण तुमची? म्हणजे ही तुमची मुलगी आणि तुम्ही यांच्या,
आई.
म्हणजे ही तुमची मुलगी का?
हो, बोला ना.
मामी तुम्हाला एक विचारायचं होतं मला. ही तुमची मुलगी, तुम्ही यांची आई, काही बोलला तर राग येणार नाही.
हो हो, बिलकुल नाही.
मामी तुम्ही काही म्हणा बा, पण तुमच्या मुलीचा चेहरा ड्युटीवाल्यावर कस काय केला?
काय झालं? ते माझा गुरु भाऊ आहे ना, गुरु मामावर गेली ती.
हा
गुरु मामावर.
गुरु मामा
हो, माझा गुरु भाऊ आहे.
हा चांगला गुरु भाऊ बाई, गुरु भाऊ नाही करी जा बाई, गुरु भाऊला धोका गुरु
हो, तेल घाले का बरं? काय होतं?
नाही हंडी नाही ते ना ते हंडीलाच ते उभं राहिले होते मग काय. म्हणजे ही तुमची मुलगी, तुम्ही त्यांची आई, काही बोलत राग घेणार नाही.
हो ना, बिलकुल नाही.
मामी तुमचं लग्न झालं का?
आभाळातून पडेल ती, लग्न झालं.
तिचं लग्न झालं नसतं ती इकडून आली असती.
मला वाटलं भेटले असेल ना तांदळा याच्यात.
ए!
हा
आधार कार्डावर नाही का?
आधार कार्डावर
तो तांदूळ आहे.
तुमचे पप्पा आले का?
हो आलेत ना.
माझे पप्पाने माझे मिस्टर.
हा तुमचे मिस्टरांना बोलून घ्या.
ओ कारभारी
होय महाराज तुम्ही काही म्हणा,
हो काय झालं?
कारभारी.
बाईला इतकं सौंदर्य आहे, मुलीला इतकं सौंदर्य आहे, मी तर म्हणतो पप्पा यांचा फॉरेनर सारखा दिसतो काय करू.
बाईला इतकं सौंदर्य आहे, सौंदर्य आहे चांगलं असं नाही की नाही?
हा म्हणजे काय कोणीतरी ड्युटीला असेल, शंभर टक्के ड्युटीला असेल.
ड्युटीलाच असं बोलून घ्या, आवाज
अ भाऊ हे माझे कारभारी.
लगेच बोलून घेतो, जातो मग बोलून घेतो.
लवकर आवाज दे तिच्या बाप्पाला.
ए भैया जातो पप्पाला बोलून आण बरं.
केला नाही मी बाईचा नवरा. हा चंदबाईचा नवरा. काय झालं?
काय म्हणलं
बाईचा नवरा आहे मी.
तू?
हा
हा बाबा आज असलेच लग्न व्हायला लागले. तू
मग काय झालं तुला?
काय झालं?
काही शेण खाय की त्याच्यात?
लग्न झालं होतं का तो? असंच आहे बाबा ते.
अहो
हे बाया माणसं तुमच्याच आहेत का?
हा त्यांच्याचे त्यांच्याचे
म्हणजे सख्खे बाया माणसं आहे तुमचे?
ए
चुलत असते का? चुलत असते का? ए नाव आहे का?
लग्न झालेलं आहे आमचं.
मामा तुम्ही काही म्हणा, अहो मामी कशी एकादश, हा मुलगी कशी पौर्णिमा, आणि हे काय यांच्या पत्रात आमुषा पडली बाबा.
एकादश पौर्णिमा. ए या मुश्या
ए आमुषा.
अरे मामा तर अर्धा नाही राहिला, मामा खराब झाला, वंगल झाला तो कुणी कुणा मामीच्या धाकानं.
ए अहो त्यांना आहे ना मुलीचं लग्नाचं टेन्शन आहे ना.
काय गोष्ट खेळत होता?
अहो लग्नाच्या आधी मामाची काय तब्येत होती, काय तब्येत होती मामाची तुम्हाला
हो ना.
काय
सांगतो. मामा एकशे दहा किलोचा मामा होता, पण जे मामाचं लग्न झालं, मामा काळवंडला, करपला, कोचमून गेला पार.
लक्ष द्यायचं. लग्न झालं,
मामा अर्धा नाही राहिला.
काय झालं रे?
अहो मामाला टिरीचा पत्ता नाही राहिला.
नालायका.
नाही खराब झाला, खराब झाला मामा.
पोरीच्या लग्नाचं टेन्शन आहे,
म्हणजे मुलीच्या लग्नाचं टेन्शन आहे.
हो
काय टेन्शन घेता तुम्ही?
लग्नाचं टेन्शन.
काय झालं भाऊ?
मुलीच्या लग्नाचं टेन्शन ना.
हो ना लय
अरे तिला नवरा पाहायचा आहे.
नवरा पाहायचा मग होतो ना मी
हा
ए
आपले पाहतो ना मी, पाहतो ना मी म्हणलं पाहतो.
मग पाच होणं कधी म्हणतो?
आई ना पन्नालाल नगर मध्ये सात आठ येतात मोगरे तसे.
ए नालायका.
हा पाठीमागं वाटलं
आम्हाला सर्व्हिस वाला पाहिजे,
अहो मला सर्विसवाला नोकरीवाला नवरा पाहिजे.
हा
नोकरीवाला नको, नोकरीवाला नवरा पाहिजे.
सर्व्हिस वाला.
नोकरीवाला नवरा इथं नाही रे आता.
ए
मला शेतकरी नको.
तुमच्या मामा काय करते?
इथं सगळे सर्व्हिसवालेच पन्नालाल नगर मध्ये.
बरोबर ते आहे मग ड्युटीवाला आहे ना.
ते गुरु मामा
ए तो मेवना आहे माझा.
अहो सर्व्हिसवाला म्हणजे ड्युटीवाला. हा ह्यो ड्युटीवाला नाही.
असं होय.
तुम्ही असे कोण बसले होय? तुम्हाला मुळ्याचा आजार आहे का?
ए मग कसं बसायचं
नाही पाहुणा आल्यापासून असाच बसेल होता. मी म्हणलं काय आजार आहे काय? नाही आपल्या विचारलं बरं, नंतर धोका नको आहे का नाही? बरं एक काम करा मामी, वहिनी छानपैकी तुम्हाला स्वयंपाक तयार केला, लगेच जेवण करून घ्या.
काय? हो बर बर बर.
त्यांचा भाऊ पण आलेला आहे ना.
हा हा तुमचे भाऊ पण बोलून घ्या, सगळे या कधीच बोलून.
माझा मुलगा बी ना.
देऊ का आवाज?
हा पटकन बोलून घ्या.
ए अनिल दादा, ए अनिल दादा.
लहान मुलगा आहे का भाऊ आहे काय?
हा लहान भाऊ माझा सगळ्यात, सगळ्या परिवारात लहान आहे आज.
हो जा, हो का?
सगळा प- परिवार आणला त्यांनी.
जा आवाज द्या. हा
ए अनिल दादा,
यावर पटकन बोलू वहिनी.
अनिल भाऊ लहान आहे तो, सगळ्यात माझं नाव सता आहे.
म्हणजे लहान मुलगा आहे का? असं आहे का? असं न हो का?
खंडोबाला नवस केला होता. हो
अय्ये कोण आहे?
माझा भाऊ येतो.
कोणता हा?
हा.
अरे तिकडं वय काय भाऊ आहे वहिनी हो.
अरे बाबा, तो माझा लहान भाऊ आहे.
लहान भाऊ आहे. द्या आवाज.
कोणता भाऊ आहे तुमचा येव?
ह्यो लहान भाऊ आहे माझा.
मामी बोला ना. अरे काका, हे तुमचा मुलगा आहे का? तुम्ही याच्या टायमाला भद्रा मारुतीचे उपास केले होते का?
काय झालं भाऊ?
नाही, याचं तोंड कोण असं झालं नेमकी?
आवाज तसं नाही. माझी मम्मी श्रावण महिन्यामध्ये भद्रा मारुतीला गेली आणि भद्रा मारुतीला नवस केला. त्यानंतर.